मराठा आरक्षणासाठी संघर्ष करूनही कुणबी प्रमाणपत्र देण्यास सरकार टाळाटाळ करीत आहे. जाती जातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सरकारकडून करण्यात येत आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत तीन चाकी सरकार पाडले जाईल. त्यासाठी जिल्ह्यातील प्रत्येक गावातून मराठा समाजाचे दोन उमेदवार लोकसभेच्या मैदानात उभे करण्यात येणार, अशी घोषणा मराठा स्वराज्य संघाचे संस्थापक महादेव साळुंखे यांनी केले. मराठा समाज वर्षानुवर्षे आरक्षणाची लढाई लढत आहे. महाराष्ट्रातील गरीब मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत, परंतु सरकारकडून कुणबी प्रमाणपत्र देण्यास टाळाटाळ केली जात आहे. आरक्षणाचा मुद्दा पुढे करीत जाती जातीत वाद निर्माण करण्याचा प्रयत्न महायुतीच्या सरकारकडून केला जात आहे. पण नेते कितीही ओरडले तरी समाज दुभंगणार नाही याबाबतची दक्षता घेत आहोत. तीन चाकी सरकारकडून मराठ्यांना संपवण्याचं षडयंत्र रचलं जात आहे. त्यामुळे आता बहुजनांकडून भाजपला धडा शिकवावा लागेल, अन्यथा बहुजन संपतील अशी भीती साळुंखेंनी व्यक्त केली. सरकारच्या निषेधार्थ सांगली लोकसभा मतदारसंघासाठी प्रत्येक गावातून दोन उमेदवारी अर्ज भरले जातील. जिल्ह्यात सुमारे सातशे गावांचा समावेश असून लोकसभेच्या मैदानात मराठा समाजाच्या तब्बल चौदाशे उमेदवारांचे अर्ज भरण्यात येणार आहेत. आगामी लोकसभेच्या निवडणुकीत तीन चाकी सरकार पाडण्यात येईल. याबाबत मनोज जरांगे पाटील जो निर्णय घेतील तो सांगली जिल्ह्यातही मान्य केला जाईल. मतदान यंत्रामध्ये फेरफार करून भाजपची सत्ता आणली जात आहे. यापुढे निवडणुका होतील की नाही याबाबत साशंकता आहे. मतदान यंत्र नको, मतपत्रिकेवर मतदान झाले पाहिजे, अशी मागणी साळुंखेंनी केली. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेऊन राजकारण केलं जात आहे. दोन हजार सोळामध्ये मुंबईतील अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक उभारण्याची घोषणा करण्यात आली. त्यासाठी सरकारने दोन हजार कोटी रुपयांची तरतूद देखील केली. या कामासाठी आतापर्यंत कोट्यावधी रुपयांचा खर्च झालाय. मात्र स्मारकासाठी एक वीटही रचण्यात आली नाही, अशी टीका साळुंखेंनी केली. शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रात मराठा समाजाला संपवण्याचे षडयंत्र भाजपकडून रचले जात आहे. त्यामुळे जनतेचा सरकारवरील विश्वास उडाला आहे, असा आरोपही साळुंखे यांनी केलाय.
सध्या देशामध्ये फसवणुकीचं आणि विश्वासघाताचं राजकारण चाललेलं आहे. यामुळे देशामधल्या जे राजकीय पुढारी आहेत आर एस एस भाजपचे, ह्यांच्यावर कोणताही जनतेचा विश्वास अजिबात राहिलेला नाही. कारण असं आहे, सगळे दुष्ट, सर्व दुष्ट एकत्र येऊन देशाला लुटून लोकांच्या खिशावर दरोडा घालून देश विकून गुंड, मवाली, लुटारू, भ्रष्टाचारी आणि बेईमानी माणसं एकत्र येऊन जो पक्ष स्थापन केलेला आहे तो म्हणजे भाजप. अशा पक्षाने देशातल्या जनतेची वाट लावलेली आहे. त्यामुळे जनता आर्थिक दृष्टीने पूर्ण नागवली जाते आहे. जनतेला जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. उद्योग नाही, व्यवसाय नाही. ही परिस्थिती अशीच जर राहिली तर हे देशाचं भवितव्य काही चांगलं दिसत नाही. यामुळे मराठा समाजाला आरक्षण त्यांनी द्यावं म्हणून मागणी केली, तेही ते नाकारत आहेत. तकलादू आरक्षण द्यायचं आणि त्यालाच कोर्टात विरोध करण्यासाठी यांनीच माणसं उभा करायची. यामुळे मराठा समाज महाराष्ट्रात सहा कोटी आहे तो संतप्त आहे. आज मराठा समाजाने निर्णय घेतलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावागावातून दोन दोन उमेदवारी अर्ज भरणार आहेत. आणि याचा याचं कारण एवढंच की जे मतदान होतंय ते मतपत्रिकेद्वारे मतदान झालं पाहिजे, ही आमची मूळ मागणी आहे. समजा जर ती नाही झाली तर परत भाजप मागच्या दारानं परत येणार आहे. आणि जर मतपत्रिकेद्वारे झाली निवडणूक तर भाजप औषधालाही राहणार नाही. भारतात फक्त एकशे पंचवीस ते तीस सीटा लोकसभेत त्यांचे येतील, यापेक्षा जास्त येणार नाही. कारण ह्यांचे खासदारांची कामं बघा, जनतेला लुबाडणं, स्त्रियावर अत्याचार करणे, भ्रष्टाचार करणे, जाती धर्माच्या भिंती वाढवणे, गरीब श्रीमंतातली प्रचंड दरी वाढवणे, हे एवढी कामं केल्यामुळे या सरकारला कोणत्याही प्रकारचं आस्था किंवा प्रेम जनतेविषयी नाही. त्यामुळे मराठा समाजाने निर्णय घेतला आहे. मराठा समाजाचा भवितव्याचा प्रश्न आहे, तो निर्णय घेतला आहे. प्रत्येक गावागावातून दोन दोन उमेदवारी अर्ज भरणार, साडेतीनशे पावणे चारशेच्या पुढे अर्ज गेले भरले गेले तर मात्र निवडणूक मतपत्रिकेद्वारे मतदान घ्यावं लागेल. त्यामुळे यापुढे आक्रमक होऊन प्रत्येक गावागावात, राज्यातल्या प्रत्येक गावागावात आमची माणसं आहेत, सर्वत्र आम्ही कळवलेलं आहे जिकडच्या तिकडं. आणि सांगलीचं बोलायचं म्हटलं सातशे दोन गावं आहेत, दोन चार नगरपालिका झालेल्या आहेत या दोन चार वर्षात, सात आठ वर्षात. त्यामुळे सातशे जरी गावं धरली तर चौदाशे उमेदवारी अर्ज ह्या लोकसभेला भरले पाहिजेत, हेच आम्ही मराठा समाजाला सांगितलेलं आहे. आणि मराठा स्वराज्य संघातर्फे आज पत्रकार परिषद घेऊनही सांगितलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर आता पसरणार आणि प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये चारशेच्या पुढे अर्ज भरले जातील.